पाच हजार रुपये घालवलं.
तर बघा पाच हजार. अहो आपली संक्रांतीची शॉपिंग होती ती, मी ही दावायचं होतं आणि तेवढ्यात फोन आला त्यामुळे सगळं राहिलं.
अयो.
नाही तर
मोठी गाढव चूक झाली, तुला चल चल म्हणलो.
इथनं बरं लक्षात ठेवा. हा
बायकोला जर चल म्हणलं तर काय खरं नसतंय.
पाच हजार रुपये गेले तिथे पाच.
तर पाच हजार रुपये घालवलं, तर पाच हजार रुपये घालवलं पण काय अहो मी काय माझ्यासाठी खरेदी केली का काय? घरातलं तिखट संपलं होतं आपलं, त्याचा बाजार भरला, संक्रांतीचा बाजार भरला आणि हे घरात सगळं काही बाजार भरला बाकीचा.
मेन मेन म्हणजे का नाही मिरच्या आणल्या, त्या मिरच्या ह्यांचं का नाही, ह्यांच्या ह्यांच्या गांडीला तिखट लागतंय खायला लय.
मिरच्या.
तिखट म्हणजे का ते जसं आता हे वर्ष झालं आम्ही ह्याच्यातला खातोय, काय ते दुकानातला इसूर खातोय आम्ही.
दुकानातला इसूर खातोय.
संपला होता, आज करीन उद्या करीन, आज करीन उद्या करीन. आणलीत मिरची, कशी आहे मिरची?
आज करेन ती करायचं बी नव्हता म्हणून राहिला होता तसाच.
हम्म
आज कुठे तर त्याचा मुहूर्त लागला.
लाल लाल भडक खालनं वरनं जाळ जाळ
तिखट लागते म्हणावं, खालनं वरनं कुठं.
मुस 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 केलं.
हा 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 मग खालनं जाळ निघतो आहे.
आज तुम्हीच म्हणला की मगाशी. तर चला जाऊ दे, आमच्या इकडे कुकर शिट्ट्या द्यायला लागलाय. आज आपला आहे डोशाचा बेत. ती मॅगी मॅगी ह्याच्यात ठेवा, वर ठेवू नका हो.
बॅटरी आणायची मला येताना.
बरं जावा, आम्ही त्यावर सांबर बनवून ठेवते.
लय हाय चॅप्टर करून देशील म्हणलं लेकराला तर करून देत सुद्धा नसती असली हाय.
ए लेकराला डोसा खायच्यात आज.
काय डोसा खायचे तर काय?
तर मित्रांनो तर चला सगळा बाजार भरून ठेवायचा हो का. मी बाजारात गेली तर आमच्या दिव्याने तर काहीच उचलला नाही, सगळा राडा आहे.
पण माझी काय गरज उचलायची?
तर तुम्ही म्हणसाल किती ह्याच्यावर राडा दिसतोय, तर आवरत जावा. तर हे आता एकदम आणल्यामुळे सगळं इथं ठेवले, नाहीतर आमचं किचन सदा क्लीनच असतंय. सकाळ
ही बघा दिवाळीतला चिवडा केला अजून ठेवलाय. किती माज आला यांना.
ए लय शाणी मध्ये केला ही फिराय जाताना आता
अय दिवाळीत नाही बघ बघ बरं नीट.
येडे
बुंदी ही ती हाय काय त्याला?
फिराय गेल्यावर केलेला होता. आम्ही फिराय गेलतो मस्तपैकी, तवा केलेला आहे. तर दिव्याला लय झालतं त्यामुळे दिव्याला किती धामधान वाजवती.
अगं ते निघायला बघ का त्यात काय ठेवलंय असलं काळं काळं?
ए ती शेजवान सॉस आहे, सोया सॉस, Soya sauce.
कसला सोया सॉस?
तर चला मस्तपैकी आज डोशाचा बेत आहे, डोसा वगैरे खाऊ म्हणलं छान छान. तर चला करू द्या. एक दिव्या लागली माझ्या नावाने, लय कालवा करायला, लय कालवा करते पोरगी. तिथला सगळा राडा उचलून ठेवल्या. बाय मित्रांनो.